नमस्कार मंडळी, फायनली आम्ही घरी पोचले. घरी पोचल्या पोचल्या अगोदर चहा वगैरे घेतला आणि त्याच्यानंतर इतका वारा सुटला होता की काय बोलायचं काम नाही. आभाळ पण आलं होतं आणि पाऊस येण्याची शक्यता होती. तर आमच्या ना पत्र्यावरती अगोदर जेव्हा प्रेम लहान होता ना तेव्हा ते तुरटे असतं ना ते ठेवलं होतं, जेणेकरून त्याला खाली गरम नाही होणार जास्त, त्यामुळे तर ते काढून टाकलं होतं. त्यानंतर आंब्याचा पाला वगैरे पडला होता आणि ते स्वच्छ करायचं होतं, कारण एकदा पाऊस सुरू झाला तर ते व्यवस्थित काढता येत नाही आणि पत्रे पण कुजतात आणि खाली पाझरतं पण, त्यामुळे ते स्वच्छ करायचं होतं. तर चहा वगैरे घेतल्यानंतर दादा आणि मिस्टर वरती गेले ते स्वच्छ करायला आणि खाली पण मला स्वयंपाक करायचा होता, पण त्याच्या अगोदर मला थोडंसं विचित्र वाटलं सगळंच, त्यामुळे मी सगळं स्वच्छ करायला काढलं किचन. अगोदर थोडंसं किचन काढावं म्हटलं, बाकीचं उद्या काढणार आहे, कारण प्रवास केला होता, कंटाळा आला होता भरपूर. तरी पण हे वरती करत होते, मी खाली करत होते. आणि ह्या वाऱ्यामध्ये आंब्याचं इतकं नुकसान होतं की काय बोलू नका. हे आहे आमच्या पाठीमागं लोणच्याचा आंबा जो स्वच्छ करत आहे त्याच्या पाठीमागे. बाकीचे तर आंबे ऑलरेडी पडतायत, सारखेच पडतायत आणि कच्चे आहेत आणि खाली पडलं की फुटते, त्याच्यानंतर त्याला काही खाता पण येत नाही आणि त्याचा काही पुढं उपयोगच होत नाही फुटल्यानंतर. तर खूप वाटोळ होतं आहे खरं तर आंब्यांचं. तर माझी फायनली बऱ्यापैकी स्वच्छता झालेली आहे. स्वयंपाक मी करून ठेवला, नंतर मग बाकीचं थोडं आवरलं. इतकं ऊन पडतंय की काय बोलू नका, त्यामुळे म्हटलं पाणी भरून ठेवावं आणि बॉटल मी स्वच्छ घेत केल्या अगोदर, त्यानंतर पाणी भरलं आणि फ्रीजमध्ये ठेवल्या, कारण उद्या ते उपयोगी पडणार आहे आम्हाला. तर फायनली पोहोचलो घरी. त्यानंतर एवढी स्वच्छता पण केली. त्याच्यानंतर मला आठवलं की बाहेरसुद्धा खूप कचरा आहे. आधी स्वच्छ सगळं झाडून घेतलं, त्यानंतर म्हटलं उद्या वगैरे सडा टाकावा. तर फायनली इथं माझा कचरा वगैरे आणि आम्ही सर्वजण कामामध्ये होतो. प्रेम इतका दंग झाला होता खेळण्यामध्ये, काय बोलू नका. इतका गुंग होता तो खेळण्यामध्ये, एकटाच खेळत होता, पण अतिशय इतकं असं मन लावून खेळत होता तो. माती वगैरे दिसण त्याच्यासोबत खेळत होता. जास्त करून पाण्याकडे जास्त पळतोय तो. मला माहितीच होतं तो पाण्याकडे जास्त जाणार आहे, त्यामुळे लक्ष ठेवावं लागतं. आणि प्रेम पण खूप मस्त खेळतोय गावाला. तर फायनली आमची सर्वांची स्वच्छता झाली आहे, बाकीचं उद्या करणार आहे मी सगळं. तर I hope तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. करा की लाव पटकन. या आंबे खायला सर्वजण.